मित्रांनो, महाराष्ट्राचं राजकारण म्हणजे दररोज नवीन एपिसोड, नवीन ट्विस्ट आणि नवीन पात्र. आजचा एपिसोड मात्र असा आहे, आक्रमकतेचा आवाज एकदम शांत झाला. ज्यांनी दसरा मेळाव्यात मंचावर उभं राहून ठिणगी पेटवली तेच काही दिवसांनी स्वतःच ती आग विझवताना दिसले. होय मित्रांनो, आपण बोलतोय माजी मंत्री Ramdas Kadam यांच्याबद्दल, ज्यांचं नाव घेतलं की लोकांच्या डोळ्यासमोर एक आक्रमक भिडस्त नेत्याची प्रतिमा उभी राहते. पण ह्यावेळी त्यांच्या राजकारणात काहीतरी वेगळं घडलंय, कारण जे घडायचं नाही तेच घडलंय. रामदास कदमांनी युटर्न घेतलाय. दसरा मेळावा, शिवसेनेचा तो पारंपरिक मंच जिथून महाराष्ट्राच्या राजकारणाला दिशा मिळते, त्या मंचावर लोकांच्या टाळ्या शिट्ट्यांच्या गजरात रामदास कदमांनी एक वाक्य उच्चारलं आणि राज्याचं राजकारण ढवळून निघालं. त्यांनी थेट उद्धव ठाकरे यांना लक्ष्य करत आरोप केला की हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंच्या निधनानंतर त्यांचं पार्थिव मातोश्रीवर 2 दिवस ठेवलं आणि त्यांच्या हाताचे ठसे घेण्यात आले. मित्रांनो, असा आरोप महाराष्ट्राच्या जनमानसात धक्का देणारा होता. बाळासाहेब म्हणजे लाखोंच्या भावनेचा केंद्रबिंदू, त्यांच्या मृत्यू प्रकरणावर असं काही बोलणं म्हणजे राजकीय भूचाल. आणि या विधानानंतर काय झालं असेल? उद्धव ठाकरे यांच्या गोटातून जणू स्फोटच झाला. संजय राऊत, अंबादास दानवे, अनिल परब, सुषमा अंधारे, चंद्रकांत खैरे एकामागून एक तोफा सगळ्या मैदानात उतरल्या आणि त्यांनी रामदास कदमांवरती घणाघात केला. प्रचंड प्रमाणात टीका रामदास कदमांवरती करण्यात आली. ते एकेकानं पुढे येऊन म्हणाले, Ramdas Kadam कोणाला बदनाम करतायत? हिंदुहृदय सम्राट बाळासाहेबांविषयी बोलताना दोनदा विचार करा. आणि मग काय, उद्धव ठाकरे गटानं जणू हल्ला चढवला. राजकारणात आरोपांची देवाणघेवाण सुरू झाली. TV debates, Twitter post, पत्रकार परिषदा, सगळीकडे एकच चर्चा, सगळीकडे एकच चर्चा, Ramdas Kadam हे काय बोलले? आणि मग येतात उद्धव सेनेचे हिटमॅन अनिल परब. त्यांनी पत्रकार परिषद घेतली आणि हातात पुरावे घेऊन म्हणाले, बाळासाहेबांच्या निधनानंतर काय घडलं हे सगळं आम्ही स्पष्ट सांगतो. त्यांनी कदम यांच्यावर थेट हल्ला करत म्हटलं, कदम साहेब, तुम्ही 1993 साली स्वतःच्या पत्नीला जाळण्याचा प्रयत्न केला नव्हता का? मित्रांनो, हे विधान म्हणजे पेट्रोलवर ठिणगी टाकण्यासारखं होतं. राजकारणात आरोपांचे राऊंड सुरू झाले. रामदास कदमांनी तत्काळ प्रतिक्रिया दिली, माझ्या पत्नीच्या जखमा स्वयंपाकघरातील अपघातातल्या आहेत, मी तिला स्वतः जसलोक हॉस्पिटलमध्ये दाखल केलं होतं, असं सांगून त्यांनी स्वतःची बाजू सावरण्याचा प्रयत्न केला. पत्रकार परिषदेला स्वतःच्या पत्नीला सुद्धा त्यांनी सोबत घेऊन पत्रकार परिषदेला सामोरे गेले. पण मित्रांनो, राजकारण म्हणजे केवळ सत्य नव्हे, इथं टायमिंग आणि परिस्थिती जास्त महत्त्वाची असते आणि यावेळी परिस्थिती रामदास कदमांच्या विरोधात गेली. सगळे विरोधक जोरात बोलत होते, पण Eknath Shinde यांच्या गोटातून, एकनाथ शिंदेच्या शिवसेनेतून कुणीही कदमांच्या बाजूनं पुढं आलेलं नाही. ना कोणी प्रेस कॉन्फरन्स घेतली, ना कोणी ट्विट केलं, ना कोणी बचावासाठी पुढं आलं. यामुळंच लोकांच्या मनात प्रश्न उठला, कदम साहेबांचं काय, ते आता शिंदे सेनेत एकटे पडलेत का? हो मित्रांनो, राजकारणात सगळी नातं ही उपयोगापुरती असतात. ज्यावेळी फायदा होतो तेव्हा सर्वजण साथ देतात, पण जेव्हा नुकसानाची वेळ येते तेव्हा सगळे दूर पाळतात. दरम्यान कदम कुटुंबावर एकामागोमाग एक संकटं कोसळू लागली.
त्यांचे चिरंजीव मंत्री योगेश कदम हे देखील अडचणीत आले. पुण्यातील कुख्यात गुंड निलेश घायवळचा भाऊ सचिन घायवळ याला पोलिसांच्या अहवालाकडे दुर्लक्ष करून शस्त्र परवाना दिला असा आरोप त्यांच्यावर झाला. त्यामुळे ठाकरे गटातील आमदार अनिल परब यांनी योगेश कदमांना मंत्रिपदावरून हटवा अशी जोरदार मागणी केली. सुषमा अंधारे यांनी सुद्धा याबाबत योगेश कदमांच्या विरोधात जोरदार प्रहार केला. एकीकडे मुलगा अडचणीत, दुसरीकडे स्वतःवर आरोप आणि वर शिंदे गटाकडूनही साथ नाही. या परिस्थितीत आक्रमकतेचा आवेश आपोआप गळून पडतो आणि तसंच झालं. मग त्यानंतर Ramdas Kadam यांनी पुन्हा पत्रकार परिषद घेतली. कॅमेऱ्यांसमोर बसले आणि म्हणाले, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब आमचं दैवत आहेत, त्यांची बदनामी होईल असं कुठलंच वक्तव्य मी केलेलं नाही. मी फक्त संशय व्यक्त केला होता. माझं बोलणं संपलं, विषय इथंच थांबवा. मित्रांनो, हाच तो क्षण होता जिथं आक्रमक रामदास कदमांनी तलवार म्यान केली. ज्यांनी दसरा मेळाव्यात धग पेटवली तेच आता शांत आवाजात माघार घेत होते, कारण त्यांना माहीत होतं राजकारणात वेळ बदलली की शब्दही परत घ्यावे लागतात. मित्रांनो, या सगळ्या घटनेला राजकीय अर्थ मोठा आहे. उद्धव ठाकरेंच्या गटाला यामुळे नैतिक बल मिळाले, कारण आरोप करून शेवटी माघार घ्यावी लागली. तर दुसरीकडे शिंदे गटातली शांतता लोकांच्या लक्षात आली. आपले नेते जेव्हा संकटात असतात तेव्हा कुणीही त्यांच्या मदतीला धावून येत नाही असं चित्र कार्यकर्त्यांच्या मनात पक्कं बसलं. राजकारणात युटर्न घेणं म्हणजे कमजोरी नाही, तर ती एक राजकीय युक्ती असते. Ramdas Kadam यांचं वय, अनुभव आणि सत्तेशी नातं पाहता त्यांना माहीत होतं की अधिक आक्रमक झालो तर स्वतःचं नुकसान होईल आणि मुलगाही सापडेल, म्हणून त्यांनी रणनीती बदलली. ज्यांनी तलवार उगारली त्यांनीच ती शांततेनं म्यान केली, कारण काही वेळा जिंकण्यासाठी मागं हटावं लागतं. कदाचित तसंच रामदास कदमांना वाटलं असेल. आता पुढचं दृश्य अजून रंजक असणार आहे, कारण कदम यांनी पत्रकार परिषदेत अनिल परब यांच्यावर पुन्हा हल्ला चढवलाय. म्हणजे वाद संपलेला नाही, फक्त थोडा थांबलेला. पुढं कोण काय बोलेल, कुणाचं नाव येईल, काय घेतलं जाईल, काय होईल, कोण कोणाची बाजू घेईल, हे सगळं महाराष्ट्र बघत राहील. पण एक गोष्ट मात्र नक्की आहे, या घटनेनं शिंदे गटाची अडचण वाढलेली आहे आणि विरोधकांना एक मोठं शस्त्र मिळालंय. मित्रांनो, राजकारणात शब्द म्हणजे गोळ्या असतात. एकदा सोडल्या की परत घेता येत नाही. पण जेव्हा परिस्थिती बदलते तेव्हा त्या गोळ्यांना थांबवण्यासाठी कधी कधी युटर्न घ्यावा लागतो. Ramdas Kadam यांनी नेमकं तेच केलं. मुलगा अडचणीत आला, विरोधक पेटले आणि सत्ताधाऱ्यांनी मौन बाळगलं, तेव्हा आक्रमकतेची तलवार त्यांनी हळूच म्यान केली. पण मित्रांनो, महाराष्ट्राचं राजकारण थांबत नाही. ते पुढच्या क्षणी पुन्हा पेटतं, पुन्हा फुटतं, पुन्हा जळतं आणि आपण ते सगळं पाहतो, ऐकतो आणि सांगतो इथं महाराष्ट्र वार्तावर. अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Maharashtra Varta चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.